आज भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव इथं पहिला क्रिकेटचा सामना जिल्हास्तरीय होत आहे. भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाशी यांच्या दरम्यान हा सामना खेळला जात आहे. दोन्ही संस्थांचे प्राचार्य माननीय संतोष कांबळे साहेब आणि संतोष कदम साहेब हे दोघेही हजर आहेत. त्याचबरोबर आजच्या या सामन्यासाठीचे दोन्ही अंपायर, मॅच रेफरी, व्यवस्थापक आणि सर्व संघ उपस्थित आहे. मी कांबळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटामध्ये या सामन्याची सुरुवात करावी.
कौशल्य विकास व उद्योजकता विभागात अंतर्गत माननीय आमचे मंत्री महोदय लोढासाहेब यांच्या संकल्पनेतून ह्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तर आज उद्घाटनाचा पहिला सामना औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव व औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाशी यांच्या अंतर्गत सुरू होत आहे व या उद्घाटनाचा सामना सुरू झाला असा मी घोषित करतो.
आता दोन्ही संघाच्या दरम्यान अंपायर टॉस करतील. अंपायरना विनंती आहे की त्यांनी टॉस करावा. वाशीच्या संघानं टॉस जिंकलेला आहे आणि बॉलिंग घेतलेली आहे. आजच्या सर्व सामन्यासाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.
संग माझी थोडी पाट, टिपऱ्याचा थरथराट, थोडा भरला या उरात, धुन माझी खनखनाट. माझ्या तालानं सुरानं दुनिया भर मी गाजती, माझ्या तालानं सुरानं दुनिया भर मी गाजती. हे पुढं बाय रंग नंग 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 रंग नंग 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 हलगी वाजती, पुढं बाय रंग नंग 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 रंग नंग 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 हलगी वाजती. नाद माझा कसला भारी, नाही सकाळी दुपारी, रात जागवीन सारी, डोक्यात मुंग्या करी. नाद माझा कसला भारी, नाही सकाळी दुपारी, रात जागवीन सारी, डोक्यात मुंग्या करी. माझी अवघड ग चाल, पुरी नाचुनी बेहाल, होत्याच नव्हतं झालं, मला कळलं होतं काल. कशी रूपान रंगान भरभरून साजती, कशी रूपान.
रंगन भर भरून साजती. हे पुढं बाय रंग नंग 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 रंग नंग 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 हलगी वाजती. पुढं बाय रंग नंग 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 रंग नंग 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 हलगी वाजती. ही. गावरान माझा ठेका याडला विसाऱ्या लोका, गाठून आला मोका, उडवा मानाच्या ग तोफा. हे गावरान माझा ठेका याडला विसाऱ्या लोका, गाठून आला मोका, उडवा माना.